देवरिया जिल्ह्यातील नांदोली गावातील रहिवासी मुकेश तिवारी यांचा विवाह 14 फेब्रुवारी 2009 रोजी बरहात पोलीस हद्दीतील कापर गावातील अर्चना मिश्रे यांच्याशी झाला होता. लग्नानंतर सर्व काही सुरळीत चाललं होतं. मुकेशला दोन मुलं, दोन मुली आहेत. तो एका कंपनीत सिक्युरिटी गार्डचे काम करत होता. मात्र देवरा येथील सदर रेल्वे स्टेशनच्या बाहेर एका ट्रकवर त्याचा मृतदेह आढळला. मृतदेह खूपच कुजलेल्या अवस्थेत होता. त्याच्या खिशात एक सुसाईड नोट देखील सापडली. त्यात लिहिलं होतं की, "I love you Archana, I miss you Archana. माझ्या प्रेमात असं काय कमी पडलं की तू मला हे टोकाचं पाऊल उचलण्यास भाग पाडलं," असे सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. मुकेश याच्या पत्नीचं माहेरच्या एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध आहे. ती त्याच्यासोबत राहते. पोलिसात तक्रार केल्यावरही त्यांनी कारवाई केली नाही म्हणून त्याने आपल्या बायकोला समजवण्याचाही प्रयत्न केला, पण तरीही ती त्या व्यक्तीसोबत राहते. त्याला पाच मुलं आहेत जी त्याच्याजवळ राहतात. तसेच "Love you Archana, miss you Archana, दिल दिया है जान भी दे देंगे, love you Archana, miss you Archana" असं लिहिलं होतं. पत्नीच्या या कृत्यामुळे मला आत्महत्या करण्यास भाग पडले आहे, असेही त्याने सुसाईड नोटमध्ये लिहिलं आहे.